सूर्य मावळला पण लाखो घरांना पिढ्यानपिढ्या पुरेल एवढा प्रकाश देऊन गेले. त्या महामानवाला परमपूज्य विश्वरत्न भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त लाखोंच्या संख्येने विनम्र अभिवादन. मुंबई दादर चैत्यभूमी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज लाखोंच्या संख्येने त्यांना भावपूर्ण विनम्र अभिवादन करण्यासाठी देशातील नव्हे तर परदेशातील देखील लाखोंच्या संख्येने दर्शन घेतले. यावेळी प्रकाश आंबेडकर यांनी सकाळी झेंडावंदन करून आंबेडकरांना भावपूर्ण विनम्र अभिवादन केले. तर यावेळी कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून मुंबई पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच आरोग्य विभाग देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तर यावेळी महासागरला भरती आलेली असल्यामुळे नागरिकांना जास्त वेळ पोलिसांकडून थांबू दिले जात नव्हते. त्याचप्रमाणे समता सैनिक दल पुरुष व महिला यांच्याकडून देखील चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या घटनेचा आढावा घेतला DJ Maharashtra news चॅनलचे मुख्य संपादक देविदास जाधव यांनी.
सूर्य मावळला पण लाखो लाखो घरांना पिढ्यानपिढ्या पुरेल एवढा प्रकाश देऊन गेला. त्याच महामानवाची आज या ठिकाणी महापरिदिन असल्या कारणाने संपूर्ण या ठिकाणी संपूर्ण बौद्धमय या ठिकाणी जमलेलं आहे. नुसतं देशातून नाही, परदेशातून देखील या ठिकाणी जमलेले आहोत. आणि मी ज्या ठिकाणी उभा आहे ते ठिकाण आहे मुंबई येथे चैत्यभूमी. आणि चैत्यभूमीच्या याच महासागराच्या समोरच बाबासाहेबांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्याकरिता संपूर्ण जग या ठिकाणी आलेला होता. त्या संदर्भात आपल्यासोबत काही सैनिक आहेत, त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत. काय सांगाल दादा?
प्रथम मी सर्वांना जय भीम करतो आणि आदर्शांना वंदन करून आज पुऱ्या देशभरातील बौद्ध बांधव आज म्हणजे आपल्या बाबासाहेबांच्या दर्शनासाठी, म्हणजे बाबासाहेबांना मानवंदना देण्यासाठी आले. आणि आम्ही जे सैनिक आहोत, ते जेवढे समता सैनिक दल आहोत, ते समता सैनिक दल म्हणजे म्हणजे ह्या कुठे कुठे गर्दी वगैरे का होता का म्हणजे एका लाईनीत शिस्त, समता सैनिक दलची शिस्त, एका लाईनीत सगळ्यांना सोडतात आणि चांगलं काम करतात. तसंच आम्हाला पोलीस प्रशासन बी आम्हाला मदत करतात, पोलीस बी चांगल्या पद्धतीत साथ देतात आणि पुरा एका लाईनीत म्हणजे एक एवढी शिस्त समता सैनिक दल जवळ आहे. आणि खरोखर त्या समता सैनिक दल, पुऱ्या देशभरातील समता सैनिक दल इथे चांगल्या पद्धतीत काम करत आहेत. 4-4 दिवस इथे म्हणजे आपला टाईम देऊन बाबासाहेबांसाठी, बाबासाहेबांनी तेवढा त्या समाजासाठी तेवढा त्याग केला, पुरा देश म्हणजे पुरं आयुष्य आपल्या आमच्या समाजासाठी आणि देशासाठी पुरं अर्पण केलं. म्हणजे म्हणजे आपलं घरदार विसरून बाबासाहेबांनी तेवढा एवढा त्याग केला. असं असेल तर एकमेव नेते असतील या देशामधील आणि महान अशी क्रांती होणार नाही. म्हणजे आपण रक्ताने धुलं तरी जाणार नाही. हे आम्ही काम करतोय, सेवा करतोय समता सैनिक दलची. ही केवळ म्हणजे आम्ही काही केलं तरी त्याचं काही म्हणजे उपकार भेटणार नाही, एवढे बाबासाहेबांनी आमच्यासाठी त्याग केला. आणि म्हणून आम्ही समता सैनिक दल चांगल्या 4-4 दिवस इथे ड्युटी करतोय चांगल्या पद्धतीने. आणि आमच्या समाजाला चांगल्या पद्धतीने लाईनीत सोडण्याचं काम आम्ही समता सैनिक दल करतोय. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
काय सांगाल तुम्ही?
सर्वप्रथम मी सर्वांना जय भीम करतो. तिकडे बघा. गुलामीचं जीवन जगणाऱ्या, स्वाभिमानाच्या सन्मानाचे जीवन जगण्याचा अधिकार मोफत मिळवून देणाऱ्या डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर नावाच्या बाप माणसात महापरिनिर्वाण दिनानिमित्त आदरपूर्वक अभिवादन करतो.
त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्या समता सैनिक दलांनी 4-4 दिवस या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यासाठी वाहून दिलेले आहे, त्या संदर्भात यांनी या ठिकाणी त्यांची जो आढावा सांगितला, त्या संदर्भामध्ये DJ Maharashtra न्यूजसाठी देवीदास जाधव, मुंबई.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील बातम्या आणि जाहिराती बघण्यासाठी DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. संपर्क 9822499940, 8983150460. मुख्य संपादक देविदास जाधव.